जिल्ह्यात विविध ठिकाणी हातभट्ट्यांवर छापे, 6.75 लाखांचा मुद्देमाल जप्त. राज्य उत्पादन शुल्क विभागाने मंगळवारी जिल्हाभरात टाकलेल्या छाप्यात नोंदवलेल्या 11 गुन्ह्यात एका वाहनासह देशी दारू व हातभट्टी दारू निर्मितीकरिता लागणारे गूळ मिश्रित रसायन असा एकूण 6,81,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाई अंतर्गत दुय्यम निरीक्षक सांगोला सौरभ भोसले यांनी जवान तानाजी काळे यांच्यासह जुनोनी तालुका सांगोला गावच्या हद्दीतील मोहिते वस्ती येथे सुरू असलेल्या हातभट्टी अड्ड्यांवर छापा टाकला. यात 570 लिटर गूळ मिश्रित रसायन जागीच नाश केले. सदर ठिकाणी आरोपीच्या राहत्या घराची झडती घेतली असता 180 मिली क्षमतेच्या देशी दारूच्या 576 सीलबंद बाटल्या व विदेशी दारूच्या 48 बाटल्या आढळून आल्याने आरोपी आकाश सदाशिव मोहिते व 19 वर्ष याच्याविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला. निरीक्षक पंढरपूर पंकज कुंभार यांच्या पथकाने कोंडेज तालुका करमाळा येथे स्मशानभूमीजवळ जेऊर वरफटणे रोड नजीक सुरू असलेल्या हातभट्टी अड्ड्यावर छापा टाकला असता 490 लिटर रसायन व 40 लिटर हातभट्टी दारू जप्त केली. दुय्यम निरीक्षक करमाळा दत्तात्रय पाटील यांच्या पथकाने वांगी तालुका करमाळा या गावाच्या हद्दीत स्मशानभूमीच्या समोर असलेल्या सरकारी ओढ्याच्या झुडपामध्ये व दुय्यम निरीक्षक पंढरपूर श्रद्धा गडदे यांच्या पथकाने लक्ष्मी टाकळी तालुका पंढरपूर येथे सुरू असलेल्या हातभट्टी ठिकाणावर छापा टाकून रसायन जागीच नाश केले. निरीक्षक भरारी पथक सुनील कदम यांच्या पथकाने पहाटेच्या सुमारास गणपत तांडा तालुका दक्षिण सोलापूर येथे विजय मानसिंग चव्हाण वय 35 वर्षे या इसमाला 2500 लिटर रसायनासह हातभट्टी ठिकाणावरून अटक केली. दुय्यम निरीक्षक सीमा तपासणी नाका मानसी वाघ यांच्या पथकाने वडजी तांडा हद्दीतील हातभट्टी ठिकाणांवर छापे टाकून 3800 लिटर रसायन व एक हिरो स्प्लेंडर कंपनीची मोटरसायकल क्रमांक MH 12 LG 3115 जप्त केली. दुय्यम निरीक्षक सुखदेव सीद यांच्या पथकाने सीताराम तांडा व वडजी तांडा येथे सुरू असलेल्या हातभट्टी ठिकाणांवर छापे टाकून 4500 लिटर रसायन जागीच नाश केले. दुय्यम निरीक्षक बाळू नेवसे यांच्या पथकाने धर्मपुरी तालुका माळशिरस येथे सतीश रामचंद्र मसुगडे वय 37 वर्ष याच्या ताब्यातून 600 लिटर रसायन जप्त करून जागीच नाश केले. ही कारवाई अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली उपअधीक्षक संजय पाटील, निरीक्षक जगन्नाथ पाटील, पंकज कुंभार, सुनील कदम, दुय्यम निरीक्षक धनाजी पोवार, मानसी वाघ, सुखदेव सिद्ध, सौरभ भोसले, श्रद्धा गडदे, दत्तात्रय पाटील, बाळू नेवसे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक मुकेश चव्हाण यांच्या पथकाने पार पडली.